या ठिकाणी नम्रपणे विनंती करतो की आपण कितीही बिनबुडाचे आरोप करा, तुम्ही कितीही खोट्या केसेस आमच्या नेत्यावरती दाखल करा, तुम्ही कितीही आमच्या नेत्याला बदनाम करा, पण सर्वसामान्य जनता ही आमच्या खांद्याला खांदा लावून आमच्यासोबत आहे. त्याच्या मागचं कारण एवढंच आहे की सगळ्यांना माहीत आहे की हे सर्वसामान्य कुटुंबातलं पोरगं आहे, माथाडीचं पोरगं आहे. हे सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देऊ शकतं, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवू शकतं. हे तीनशे पासष्ट दिवस आणि चोवीस तास सर्वसामान्य जनतेसाठी उभा राहू शकतो. कुणी कधीही फोन केला केला तरी हा माणूस फोन घेऊ शकतो. त्यांना भेटण्यासाठी मध्ये कुठलाही माणूस लागत नाही आणि सर्वसामान्यांची जाण असणारा आमचा नेता आहे. त्यामुळे तुम्हाला किती लावायचे तेवढी ताकद लावा, तुम्हाला किती अजून आमच्यावर गुन्हे दाखल करायचे ते गुन्हे दाखल करा. सर्वसामान्य जनता ही आमच्यासोबत आहे आणि यावेळेस या लोकसभेला आदरणीय आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांना खासदार होण्यापासून कोणी रोखू शकत नाही, कारण सर्वसामान्य जनतेचे आशीर्वाद हे आदरणीय आमदार शशिकांतजी शिंदे साहेबांसोबत आहे आणि यावेळेस ते नक्की या निवडणुकीत निवडून येणार आणि खासदार होऊन दिल्लीला जाणार, कारण ही तुतारी सर्वसामान्य जनतेने वाजवायला घेतलेली आहे आणि ही वाजवून दिल्लीपर्यंत आवाज पोहोचवणार, एवढंच आपणाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो.